हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपण बनवतो एकदम आगळी वेगळी रेसिपी, चवीला उत्तम आणि त्वचेसाठी एकदम पौष्टिक असा घटक आहे. आणि जर तुम्ही एकदा बनवाल तर तुम्ही महिनाभर 2 महिने आरामात खाल आणि प्रत्येक वेळी जेवणाच्या वेळी 2 चपात्या एक्स्ट्राच खाल. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सुरुवातीला मी आवळा घेतलेला आहे. तर मी हे अर्धा किलोच्या आसपास आवळे घेतलेले आहे, अर्धा ते 1 किलो. आणि यांना मी व्यवस्थित स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर 2 शिट्ट्यांमध्ये आवळे आपले एकदम मस्त शिजलेले आहेत. आता यांना आपण साफ करून घ्यायचं आहे आणि यांच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपल्याला कापायची वगैरे काही गरज नाही आहे, हाताने सहज होतात आहे. तर यांच्या बिया मी काढून घेते असे आणि याच्यामध्ये जे रेषे असतात ते काढून घ्यायचे. अशाच प्रकारे काय करायचं, आपल्याला सगळे आवळे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे सगळे आवळे असेच आपल्याला काय करायचे, साफ करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता सगळे व्यवस्थित साफ करून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत वाटून. तर त्यासाठी बघा, मी राई घेतलेली आहे 4 चमचे, त्यानंतर धने घेतलेले आहे 3 ते 4 चमचे, मेथी दाणा घेतलेला आहे 1.5 चमचा. आणि सगळ्याला व्यवस्थित काय करते, भाजून घेते मी. तुम्ही एकत्र भाजू शकता किंवा वेगळे सुद्धा भाजू शकता. आता यामध्ये मी घातले जिरं. जिरं मी 3 ते 4 चमचे घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित काय केलं आहे, मिक्स केलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे. तर हे व्यवस्थित एकदम मस्त भाजून घ्यायचं आहे. याचा जेव्हा सुवास सुटेल ना तेव्हा गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. तर आता मसाले भाजून झालेले आहेत, त्यांना मी थंड व्हायला ठेवून दिलेलं आहे. आता मी पाव लिटरच्या वरती तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे राई घातलेली आहे आणि त्याला व्यवस्थित काय केलं आहे, गरम केलेलं आहे. आता जे आपले मसाले थंड झालेले आहेत तर त्यांना मी वाटून घेते जरा मिक्सरच्या जारमध्ये. तर आपल्याला याला एकदम पावडर नाही करायची आहे, थोडं दरदरच वाटायचं आहे. तर हे बघा, मसाल्यांची पावडरसुद्धा तयार झालेली आहे. आता मी आवळे घेतलेले आहेत जे मी स्वच्छ करून ठेवले होते. यामध्ये मी घालते हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी अशा प्रकारे बघा लांब कापून घेतलेली आहे, ती यामध्ये मी घातलेली आहे. त्यानंतर जे आपण पावडर मसाल्यांची करून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बाकीचे थोडेसे सुके मसाले. आता पहिला आपण यामध्ये तेल ओतूयात. तर जे तेल मी गरम करून ठेवलं होतं ते यामध्ये मी घालते. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही राईच्या तेलाचा वापर इथं केला तरी चालेल. तर हा आचार मी कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळे साहित्यांची क्वांटिटी कमी आहे. जर तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं असेल तर राईचं तेल तुम्ही घाला, म्हणजे त्यामुळे अजिबात हा जे लोणचं आहे खराब होणार नाही. यामध्ये आता मी घालते सुके मसाले. तर मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे 1 चमचा, त्यानंतर हिंग घातलेला आहे छोटा 1 चमचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी जिरे पावडर घातलेली आहे.
आता हे सगळे जिन्नस काय करायचे आहेत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, एकदम कमी वेळामध्ये आपण एकदम चमचमीत आणि चटपटीत असा आवळ्याचा जो आचार आहे, लोणचं आहे, ते बनवून तयार करू शकतो. आणि हे खाल्ल्याने आपली स्किन खूप ग्लो करते आणि आवळा आपल्यासाठी खूप हेल्पफुल असतो. तर यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन पण एकदम मस्त होतं, व्यवस्थित होतं आणि महिलांसाठी तर हा एकदम वरदान आहे. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि रोजच्या जेवणाचा स्वाद वाढवा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. हे बघा, आता आपला एकदम चटपटीत चमचमीत असा आवळ्याचं लोणचंच आचार तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.